ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत बळीराज सेनेचे जिल्हाध्यक्ष यांची पत्नी उबाठाकडून उमेदवार. गुहागर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाल्यानंतर सर्वच पक्ष आपल्या पक्षाची सत्ता येण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
निवडणूक जाहीर झाल्यानंतर अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी शिवसेना भाजप युती महाविकास आघाडीमध्ये निवडणूक होणार हे चित्र स्पष्ट झालं. नगराध्यक्षपदासाठी युतीकडून भाजपच्या सौ नीता विकास मालप तर महाविकास आघाडीमार्फत उबाठाकडून पारिजात पराग कांबळे हे नाव जाहीर करण्यात आलं. गेल्या वर्षी गुहागर विधानसभा निवडणूक झाली त्यावेळी महायुतीचे उमेदवार राजेश बेंडल यांना कुणबी समाजाचे उमेदवार म्हणून बळीराज सेनेकडून जाहीर पाठिंबा देण्यात आला होता. गुहागर नगरपंचायतीच्या मागील निवडणुकीत शहर विकास आघाडीच्या माध्यमातून कुणबी समाजाला राजेश बेंडल यांच्या रूपाने नगराध्यक्षपदी विजय मिळवून प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली होती. गेल्या वर्षी विधानसभेत कुणबी समाजाचे प्राबल्य असल्याने उमेदवारी मिळण्यासाठी आग्रही भूमिका मांडणारी बळीराज सेना गुहागर नगरपंचायत कार्यक्षेत्रात कुणबी समाजाचे प्राबल्य असताना सुद्धा उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्नशील राहिले नाहीत. उलट बळीराज सेनेच्या जिल्ह्याचे नेतृत्व करणारे पराग कांबळे यांची पत्नी पारिजात कांबळे महाविकास आघाडीकडून अधिकृत उबाठा पक्षाकडून निवडणूक रिंगणात आहे. वर्षभरापूर्वी महायुतीच्या राजेश बेंडल यांना आमदारकीसाठी पाठिंबा देणारी बळीराज सेना गुहागर नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महायुतीच्या नीता विकास मालप यांना पाठिंबा न देता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देत आहे. बळीराज सेनेच्या या दुटप्पी भूमिकेबद्दल सर्वत्र चर्चा सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.